जय हिंद मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त असं स्फोटक भाषण जाणून घेणार आहोत जे स्टेजला आग लावेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग भाषणाची सुरुवात करूया. शाळा सजवा, काढा रांगोळ्या, करूया तयारी. शाळा सजवा, काढा रांगोळ्या, करूया तयारी. आली हो आली सव्वीस जानेवारी, आली हो आली सव्वीस जानेवारी. वाजत गाजत साजरा करूया राष्ट्रीय सण, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन. माझ्या सर्व आदरणीय शिक्षकांना, पालकांना आणि प्रिय मित्रांना सुप्रभात. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनी मला बोलण्याची एवढी उत्तम संधी दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानू इच्छितो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून भारत हा एक स्वशासित देश आहे. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले, जो आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. तथापि एकोणीसशे पन्नास पासून आपण सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली, म्हणून आपण हा दिवस दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये आपण भारताच्या पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. भारत हा एक लोकशाही देश आहे, जिथे राज्य करण्यासाठी कोणीही राजा किंवा राणी नाही, जरी इथले लोक राज्यकर्ते आहेत. या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहेत. आमच्या मताशिवाय कोणीही मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान होऊ शकत नाही. देशाला योग्य दिशेने नेण्यासाठी आपला सर्वोत्तम पंतप्रधान किंवा अन्य कोणताही नेता निवडण्याचा अधिकार आपल्याला आहे. आपल्या देशाच्या बाजूने विचार करण्याचे कौशल्य आपल्याला नेत्याकडे असले पाहिजे. वंश, धर्म, गरीब, श्रीमंत, उच्च वर्ग, मध्यम वर्ग, कनिष्ठ वर्ग, निरक्षरता इत्यादी भेदभाव न करता भारत हा एक विकसित देश बनू शकेल यासाठी त्यांनी देशातील सर्व राज्ये, गावे आणि शहरांचा समान विचार केला पाहिजे. आपल्या देशाचे महान नेते आणि स्वातंत्र्य सैनिक म्हणजे महात्मा गांधी, भगतसिंह, चंद्रशेखर आझाद, लाला लाजपत राय, सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री इतर भारताला स्वतंत्र देश बनवण्यासाठी या लोकांनी इंग्रजांविरुद्ध सतत लढा दिला. त्यामुळे आम्ही त्यांनी आपल्या देशासाठी केलेले समर्पण कधीही विसरू शकत नाही. अशा महान प्रसंगी त्यांचे स्मरण करून त्यांना अभिवादन केले पाहिजे. या लोकांमुळेच आपण आपल्या मनाने विचार करू शकतो आणि कोणत्याही दबावाशिवाय आपल्या देशात मुक्तपणे जगू शकतो.
आपले पहिले भारतीय राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. त्यांनी म्हटले होते की एक राज्यघटना आणि एक संघराज्याच्या अखत्यारीत आम्ही या विस्तीर्ण भूभागाचा संपूर्ण भाग एकत्र केला पाहिजे, ज्याची लोकसंख्या तीनशे वीस कोटीहून अधिक स्त्री पुरुष आहे. कल्याणाची जबाबदारी. आपण अजूनही आपल्या देशात गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि हिंसाचार यांच्याशी लढतोय. हे सगळ्याला किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आपल्या देशाला विकासाच्या आणि प्रगतीच्या मुख्य प्रवाहात जाण्यापासून रोखत असलेल्या अशा गुलामगिरीतून देशाला वाचवण्यासाठी पुन्हा सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. गरिबी, बेरोजगारी, निरक्षरता, ग्लोबल वॉर्मिंग, असमानता इत्यादी आपल्या सामाजिक समस्याबद्दल जागरूक राहून त्या सोडवण्यासाठी आपले पुढे जायला हवे. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी म्हटले आहे की जर एखादा देश भ्रष्टाचार मुक्त झाला आणि सुंदर मनाचा राष्ट्र बनला तर मला असे वाटते की तीन प्रमुख सदस्य बदल घडवू शकतात, जो पिता, आई आणि गुरु आहे. भारताचे नागरिक म्हणून आपण याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न केले पाहिजेत. आता मी माझ्या भाषणाचा समारोप करणार आहे. इथे उपस्थित राहून या कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्वांचे आभार. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. मित्र हो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.